नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, विरोधी पक्षाच्या माध्यमातून याचबरोबर विरोधी पक्षाचे आमदार यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात महत्त्वाचे प्रश्न सरकारला विचारण्यात आलेले आहेत आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं सुद्धा अपेक्षित आहे, महत्त्वाचं आहे. कारण की महायुती सरकारच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाण्याकरिता त्यांचा जाहीरनामा त्यांनी स्पष्ट केला होता, त्यांनी वचननामा जाहीर केला होता आणि त्यांच्या वचननाम्यामध्ये, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये 3 लाखांपर्यंत आमचं जर सरकार आलं, म्हणजे महायुतीचं सरकार आलं तर 3 लाखांपर्यंत कर्जमाफी देणार अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून करण्यात आली होती. याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सुद्धा माध्यमातून अशी घोषणा केली. परंतु आता बहुमतानं महायुतीचं सरकार सत्तेवर आलं, परंतु आता सध्या राज्याचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि जर हिवाळी अधिवेशनामध्ये जर राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट 3 लाखांपर्यंत कर्जमाफी दिली तर हे महायुतीचं सरकार आपलं वचन पाळल्यासारखं होतं. परंतु अद्यापर्यंत महायुती सरकारने कर्जमाफी संदर्भात कोणतीही घोषणा केली नाही आणि विरोधी पक्षसुद्धा सध्या आता आक्रमक झालेला आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात. कारण की विरोधी पक्षाचे जे काही पूर्वीचे विरोधी पक्षनेते होते, विरोधी पक्षाचे जे काही होते बबनराव लोणीकर असतील, याचबरोबर आपण जर पाहिलं तर विजय वडेट्टीवार असतील, यांच्या माध्यमातून विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये महत्त्वाचे कर्जमाफी संदर्भात प्रश्न केलेले आहेत आणि या प्रश्नाला उत्तर देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेबांच्या माध्यमातून कर्जमाफी दिली त्यावेळेस ती कर्जमाफी शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली होती, शेतकऱ्यांसाठी कमी अडचणीची होती, याचबरोबर कमी बेजारी करणारी ही योजना होती. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी जी काही कर्जमाफी योजना 2017ला केली त्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची कर्जमाफी तर झाली, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये ही किचकट कर्जमाफी झाली होती आणि त्यामुळेच 6.5 लाख शेतकऱ्यांना ही कर्जमाफीची अद्यापही प्रतीक्षाच करावी लागत आहे. आता 2024 संपत असलं तरी 2017च्याच कर्जमाफी योजनेचे पैसे शेतकऱ्यांना भेटलेले नाहीत, ती कर्जमाफी शेतकऱ्यांना झाली नाही. परंतु ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेबांनी जी कर्जमाफी केली ती एकदम सोपी पद्धत होती कर्जमाफीची आणि मोठ्या प्रमाणामध्ये 2 लाखांपर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं. परंतु फडणवीस साहेबांना मला एकच विचारायचं की जरा तुम्ही वचन दिलेलं होतं शेतकऱ्यांना, वचन आता पूर्ण करायची वेळ आलेली आहे, त्यामुळे आता या हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा निर्णय घ्या. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी असलेल्या शेतकऱ्यांचे थकीत कर्ज ते काय तुमचे जे काही पैसे शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे बाकी आहेत ते तुम्ही कधी देणार हे तुम्ही शेतकऱ्यांना सांगा. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही 864 कोटी रुपये बाकी आहेत, ते तुम्ही कधी देणार हेही शेतकऱ्यांना सांगा. या हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्ही कर्जमाफीचा निर्णय घ्या, 3 लाखांपर्यंत घ्या किंवा सरसकट घ्या, परंतु कर्जमाफीचा निर्णय तुम्हाला घ्यावाच लागेल. त्यामुळे तुमचं सरकार आता बहुमताने सत्तेमध्ये आलं आहे. तुम्ही वचन दिलं होतं शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचं, त्यामुळे कर्जमाफीचं वचन तुम्ही पूर्ण करा. आता बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न विचारला जातो की दादा कर्जमाफी होणार का, होणार असेल तर कशी होणार किंवा सरकार कर्जमाफी देणार का? तर याचं उत्तर सरकारलाच माहीत आहे. सरकारनं यावरती शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सरकारनं उत्तर द्यावं हे महत्त्वाचं आहे. आणि कारण की शेतकरी मोठ्या संकटामध्ये सापडलेला आहे आणि कर्जमाफीशिवाय शेतकऱ्यांना पर्याय नाही, त्यामुळे सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं. कारण की मागील 2019 पासून पाहिलं तर 2019, 20, 21 या सर्व वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी, कधी दुष्काळ तर कधी आपण जर पाहिलं तर अवेळी पाऊस, कधी अवकाळी पाऊस, कधी गारपीट या मोठ्या संकटामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये त्रस्त झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता विरोधी पक्षसुद्धा जागा झालेला आहे. विजय वडेट्टीवार असतील, बबनराव लोणीकर असतील किंवा विविध आमदारांच्या माध्यमातून कर्जमाफीचा प्रश्न आता सरकारला विचारला जात आहे. त्यामुळे आता सरकारची सुद्धा कोंडी झालेली आहे किंवा त्यामुळे सरकारला सुद्धा आता पर्याय नाही कर्जमाफीशिवाय, कर्जमाफी तर द्यावीच लागेल. परंतु आता एक ॲग्रोवनच्या माध्यमातून एक बातमी छापण्यात आली होती, त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं होतं की या हिवाळी अधिवेशनामध्ये तरी कर्जमाफीचं काही सध्या अपडेट दिसत नाही, परंतु येणाऱ्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीची एक शक्यता वाटते. परंतु आता कर्जमाफी जर राज्य सरकारला जर करायची असेल, एकंदरीत कर्जमाफी करण्याकरिता एकूण 40,000 कोटी रुपये लागणार आहेत. त्यामुळे 40,000 कोटी रुपयेची तरतूद सरकारला करावी लागेल किंवा हे पैशाची जुळवाजुळव सुद्धा शासनाला करावी लागेल. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही लवकरात लवकर या कर्जमाफी संदर्भात निर्णय घ्या, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा. शेतकऱ्यांना एकच पर्याय आहे तो म्हणजे कर्जमाफीचा. आणि कर्जमाफीच नव्हे तर इतर भावांतर योजना सुद्धा राबवा किंवा जे तुम्ही शेतकऱ्यांना वचन दिलं होतं निवडणुकीला सामोरं जाण्याकरिता ते वचन तुम्ही सगळे पूर्ण करा. तुम्ही जाहीरनामा दिलेला होता, ती जाहीरनाम्यामध्ये जेवढे काही तुम्ही शेतकऱ्यांना वचन दिलं होतं ते वचन पूर्ण करा. कारण की तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये जे काही सांगलं त्या संपूर्ण तुम्ही जे काही सांगलं, जे काही तुम्ही वचन दिलं त्या वचनावरच शेतकऱ्यांनी तुम्हाला मतदान केलं आणि तुम्हाला भरघोस मताने निवडून दिलं. त्यामुळे तुम्हाला पहिलं काम करायचं आहे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. कारण की तुम्ही म्हणले होते की आमचं सरकार आल्याबरोबर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, परंतु तुमचं सरकारही आलं, आता हिवाळी अधिवेशन सुरूही झालं. या हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्ही कोणत्याही कर्जमाफी संदर्भात चर्चा करायला तयार नाहीत, परंतु तुम्हाला कर्जमाफी देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे जवळपास छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या योजनांतर्गत सुद्धा थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर द्यावी अशी एक महत्त्वाची विनंती तुम्हाला मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून करतो. तर शेतकऱ्यांसाठी आता खूप महत्त्वाच्या काही बाबी मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकऱ्यांना जर कर्जमाफी आता कर्जमाफी तुम्हाला वाट पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचं जर कर्ज थकीत असेल तर तुमची कर्जमाफी होऊ शकते. तुम्ही जर रेग्युलर कर्जदार शेतकरी असाल, तर तुमची कर्जमाफी होणं शक्य नाही, कारण की रेग्युलरमधल्या शेतकऱ्यांना जे काही प्रोत्साहनपर अनुदान असतं ते भेटत असतं, परंतु सरसकट कर्जमाफीचा लाभ शेतकऱ्यांना भेटत नसतो. हेही शेतकऱ्यांनी समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे बँक जर तुम्हाला कर्ज तुमचं रिन्यू करून घ्या, तुमचं थकीत पडलेलं आहे असं जर विचारत असेल तर तुम्ही बँकेवाल्यांना एकच प्रश्न करायचा आहे. सरकारने आम्हाला वचन दिलं होतं, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की सरकार कर्जमाफी करणार, त्यामुळे कर्जमाफीची वाट आम्हाला 5 ते 6 महिने किंवा 1 वर्ष बघू द्या, कारण की आमचं कर्जमाफ झालं तर आमचा थोडा फायदा होईल असं तुम्हाला सांगायचं आहे. तर याच्या व्यतिरिक्त सरकार कर्जमाफी करू शकतंय का, करू शकतंय तर कधी करू शकतंय, तुम्हाला काय वाटते सरकारबद्दल हे सुद्धा कमेंटमध्ये शेतकऱ्यांनी नक्की व्यक्त व्हावं. तुमच्या या कमेंटच्या माध्यमातूनच सरकारला जाग येईल असं मला वाटतं आणि या कमेंटचं उत्तर आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. धन्यवाद.